आज आपण या व्हिडिओमध्ये एसटीने प्रवास करणाऱ्या राज्यातील सर्व प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वसामान्य जनतेच्या हक्काचे किफायतशीर म्हणजे कमी खर्चिक वाहतुकीचे साधन महामंडळाची लालपरी म्हणजेच ST bus शहरांपासून ते गावखेड्यापर्यंत असलेल्या सर्वसाधारण प्रवाशांची आणि ST bus वाहतुकीची नाळ अधिक घट्ट करण्यासाठी ST महामंडळाने आपली कंबर कसली आहे. खाजगी बसकडे म्हणजेच ट्रॅव्हल्सकडे धाव घेणाऱ्या प्रवाशांना ST महामंडळाच्या बसेसकडे वळविण्याचे भरकस प्रयत्न राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून चालविले जात आहे. त्यासाठी ST महामंडळाकडून वेगवेगळ्या तिकीट भाडे सवलत योजना देखील सुरू करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या STचा चेहरा मोहरा बदलणे आवश्यक असून स्वच्छता, टापटीपणा ठेवून बसगाड्यांची चांगली निगा राखा आणि राज्यभरातील जनतेला कमीत कमी तिकीट दरात दर्जेदार चांगली सेवा पुरविण्याचे निर्देश अलीकडेच राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी ST महामंडळाला दिले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात ST महामंडळाच्या दापोडीतील मध्यवर्ती कार्यशाळेत नवीन ST bus गाड्यांची वेगाने बांधणी सुरू आहे. राज्यातील सर्वसामान्य प्रवाशांच्या पसंतीस उतरलेली निमाराम म्हणजेच हिरकणी बस आता नव्या रूपात ST महामंडळाच्या ताफ्यात दाखल झालेली आहे. आरामदायी असणे, वेगाने प्रवास करण्यासाठी दमदार इंजिन आणि आकर्षक रंगसंगती अशा नवीन हायटेक लक्झरी हिरकणी म्हणजेच ACR बस आता खाजगी बसेसना टक्कर देण्यासाठी महामंडळाच्या ताफ्यात दाखल करण्यात आल्या आहेत. प्रवाशांना साध्या ST बसेसपेक्षा जलद आणि परवडणाऱ्या तिकीट दरात नवीन लक्झरी निमाराम हिरकणी बसेसमधून प्रवास करता येणार आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ACR बसला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद असून आता या नवीन हिरकणी बसेस देखील प्रवाशांच्या पसंतीस उतरतील. दापोडी येथील ST महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यशाळेत अजून 200 हिरकणी बांधण्याचे काम जोरात सुरू आहे. यामुळे येत्या काळात या नवीन हिरकणी टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रभर धावणार आहेत. यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. या बसेस BS6 श्रेणीच्या असून एअर सस्पेन्शन तंत्रज्ञानाच्या म्हणजे टेक्नॉलॉजीच्या या नवीन बसेसमध्ये प्रवाशांना बसण्यासाठी आरामदायी पुशबॅक सीट्स देण्यात आल्या आहेत. यामुळे आता गतिरोधक खड्डे यावरून धावताना प्रवाशांना झटके बसणार नाहीत. महत्वाची गोष्ट म्हणजे एसटी महामंडळाची लोकप्रिय ब्रँड हिरकणी आता लक्झरी हायटेक होत आहे. या नवीन हिरकणी बसेसची बांधणी माइल्ड स्टीलमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे या बसेसमध्ये पहिल्या जुन्या बसेसमध्ये होणारा धडधड खडखड आवाज या नवीन बसेसमध्ये होणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.